हॅलो फ्रेंड्स, तर दिवाळी शॉपिंग करण्यासाठी आलेले आहे. सुरुवात म्हणाल तर आकाशकंदील आणि दिव्यांपासून. इथं सगळे शॉप आहेत आणि एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळून जातील. आणि बापरे, काय व्हरायटी आहे. मी तर बघतच बसले, म्हणजे काय घेऊ काय नको. घेण्याआधी म्हटलं की सगळ्या शॉपमध्ये जावं, म्हणजे रोडच्या साईडला भरपूर आहेत, एक दहा बारा पंधरा असतील शॉप, मी काही मोजले नाहीत तसे, पण व्हरायटी खूप आहे. आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो आणि कॉस्ट खूप सांगतात, बार्गेनही आपण करू शकतो, ते थोडंफार कमीसुद्धा करतात.
काय प्राइस ह्याची?
ले लो ना, तो उधर जा रहा है.
प्राइस तर सांगा.
ये वाला आपको दो सौ बीस का आएगा.
हे दोनशे वीस.
हाँ, आओ ना, देखो ना.
ओके, प्राइस पटकन सांगा.
ये कितने का ये वाला?
और ये सब चौदह सौ.
सेम है, वो भी चौदह सौ, ये भी चौदह सौ.
आणि प्राईज पण ना थोडीफार वेगवेगळी वाटली आम्हाला. म्हणजे पहिल्या दुकानात आम्ही एक मूर्ती पाहिली होती, त्याची प्राईज चौदाशे रुपये वगैरे सांगितली. आणि आता हे चौथं काय पाच नंबरचं शॉप आहे आणि इथं हे मूर्ती म्हणाल तर त्यांनी आम्हाला जवळपास चारशे पाचशे रुपयाला काहीतरी सांगितलेली आहे. म्हणजे एवढा फरक पहिल्या शॉपमध्ये आणि ह्या. त्यामुळं पहिला आम्ही असंच ठरवलं होतं की सगळ्या शॉपमध्ये एक चक्कर मारू आणि नंतर आवडेल ती वस्तू घेऊ.
रांगोळी संपले बघ. हम्म? हा, ते पण डिझाईन चांगलं.
तर इथं आम्ही बऱ्याच गोष्टी बघितलेल्या आहेत आणि घरी जाताना घेऊन जाऊ, कारण आता ओझं होईल. आम्ही म्हणाल तर इथून पुढं पिंपरी मार्केटमध्ये चाललेलो आहोत, तिथूनही थोड्याफार गोष्टी घ्यायच्या आहेत आम्हाला. मी एक तोरण बघतीये, म्हणजे दरवाजाला लावण्यासाठी नाही, मोठं असं बाहेर लावण्यासाठी. आणि प्राईज म्हणाल तर पंधराशेच्या पुढंच आहेत सगळे, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार वगैरे. सो व्हरायटी बघतोय आणि त्यातलं एक आम्हाला पसंत आलं आहे. भरपूर व्हरायटी आहे या शॉपमध्ये आणि हे होलसेल शॉप आहेत म्हणलेत ते. पिंपरी मार्केटमध्ये ना असे भरपूर होलसेल शॉप पाहायला मिळतात. चला, मला लाईट्ससुद्धा घ्यायच्या आहेत, त्या घेते. मुलांना तर लाईट्स खूप आवडतात. या शॉपमधून ना मी अशा लाईट्स घेतलेल्या आहेत आणि मागच्या वर्षीच्या थोड्याफार घरी शिल्लकसुद्धा आहेत. हॅलो फ्रेंड्स, तर काल मी आणि माझी मैत्रीण जाऊन ना दिवाळी डेकोरेशनचं साहित्य असं भरपूर घेऊन आलेलो आहोत. आणि आता नवऱ्याला रिक्वेस्ट करते की चला डेकोरेशन करू आज, कारण आज आहे रविवार. उद्यापासून नवरा काही सापडत नाही मला, ऑफिस असलं की कंटाळून जातो नाही का. आणि ह्या सगळ्या गोष्टी विकेंडला केल्या की बरं होतं.
कॅलेंडर ठेवलंय, कोणकोणत्या दिवशी दिवाळी येते ते बघतोय. दिवाळीचे पाच दिवस. बाहेर ऊन आहे, जेवण झाल्यावर झोपावं असं वाटतंय तरी सुद्धा मी सांगितलंय की पहिला डेकोरेशन करू मग आराम करू, काय तर खूप वेळ लागतो. इथं व्हिडिओ बघते की मागच्या वर्षी डेकोरेशन कसं केलं होतं आउटसाईडला, आणि आता म्हणाल तर सव्वा दोन वाजले आहेत. आज ओंकारचा हेअरकट करायला सुद्धा जायचंय, खूप कामं आहेत आणि इथं सगळं डेकोरेशनचं काढून ठेवलं ऍक्च्युली.
हो, वेळ बघितलाय.
चला ठीक,
मी आणून लावू. आपलं उन्हाचं करायचं आहे जरा.
उद्या असं असं म्हणून झोपायचं कधीच होणार.
खूपच ऊन आहे ग.
हम्म? पहिलं डेकोरेशनचं सगळं काढून ठेवू.
लावून दे.
ठीक आहे, चला या. आता ऊन पडायला लागलं, जे थंडी पडायला पाहिजे आता.
नाही, ऑक्टोबरमध्ये ऊन असतं ना, महिना ऑक्टोबर महिना.
हम्म.
ते पण झाड
नाही, हे जरा का तिकडे सरकून ठेवायचे, बघू थोडंसं नंतर, पाणी नंतर, नाही तर सगळं चिखल होईल.
बरं ठीक. चावी दे, चावी दे.
हे एका दुकानातून हे घेतलं आम्ही एकशे वीस रुपयांना आणि पुढच्या दुकानात विचारलं तर शंभर रुपयाला होतं.
हां, ह्या तर आपल्या दरवर्षी आपण लावतो.
हां, मग हे वर लावायचे होतं ह्या वेळेला मला.
का बरं?
इथं हे छान दिसते खाली आणि हे मग शो जाणार, हे दिसणार नाहीत लाईट. आणि त्या फक्त मिनमिन करतेला एक एक बल्ब त्यात दिसला असता, असं काहीतरी आयडिया होती.
ते वर लावायचं म्हणजे कुठं?
वर आपल्या त्या ह्याला
एक्स्ट्रा पिन कुठं आहेत ते पॉवर प्लग पिन?
आहेत त्यात त्या बॉक्समध्ये
ते जुने आहेत ते म्हणजे. ते कशाला आणलंय ते? त्याचं काय करायचं?
ते पंधरा फीट आहे, चुकून वर लावताना लागलं. खाली ठेवलं. बापरे, न आवडणारी गोष्ट म्हणजे लाईट्स आहेत ना, म्हणजे त्याची केबल, त्याला झालेला गुंता तो हळूहळू काढावा लागतो. आणि इथं जो आकाशकंदील दिसतोय ना, काही ठिकाणी आम्हाला सातशे रुपयाला सांगितला होता आणि मी घेतलाय तो चारशे का साडेचारशे रुपयांना. मला ना नेहमी वाटतं की आपल्या घराचं अंगण आहे ना नीट क्लीन असावं आणि सणावाराला थोडंफार डेकोरेशन करावं. अगदी काही नसेल तर रांगोळी तर असावी. वास्तुशांती होती ना तेव्हा मला घराचा एंट्रन्स आहे ना, फ्रंट यार्ड, ते खूप सुंदर असं सजवायचं होतं. पण इतकं काम होतं त्यावेळेला ना आणि इतका कामाचा व्याप असल्यामुळं मला बिलकुलच वेळ मिळाला नाही या सगळ्या गोष्टींसाठी. आणि तेव्हा थकूनही खूप गेलो होतो आणि वास्तुशांतीची पूजा असती ना ती महत्त्वाची असते.
त्यामुळे ती व्यवस्थितरित्या पार पाडावी अशी माझी खूप इच्छा होती. पण वास्तुशांतीला जे काही डेकोरेशन असेल किंवा ज्या काही गोष्टी राहून गेल्या होत्या ना, त्या सणावाराच्या निमित्तानं भरून काढते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला फार आवडतात. अधूनमधून कमेंट्स येत असतात की पूनम, तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं बॉन्डिंग खूप छान आहे आणि तुम्ही दोघं भांडत नाही का? तर हो, आम्ही खूप भांडत असतो. आत्ताच म्हणाल तर दहा छोटे छोटे वाद झाले असतील डेकोरेशनवरून असं, पण ते फार मोठे नसतात. एकमेकांची म्हणजे विचारसरणी असते, एकमेकांना आवडणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. पण ओव्हरऑल शेवटी आमचं जमून येतं आणि एक गोष्ट आम्ही ठरवतो आणि ती करतो. आणि आणखीन एक गोष्ट, बायको म्हणेल तिथंच आकाशकंदील लावा, नाही तर दिवाळीच्या आधी भांडण नको, नाही का? सो यस, असंच म्हणतीये. आजकाल तो एक रील खूप फेमस होतोय ना, म्हणून. ऑफकोर्स या सगळ्या गोष्टी करताना थोडंसं थकायला होतं आणि खूप कष्टही लागतं, पण त्याच्या पाठीमागचा आनंद खूप आहे. आणि जोपर्यंत आपल्या हातून घडतं किंवा आपल्याला शक्य आहे, आपल्या अंगात ताकद आहे, तोपर्यंत करत राहायचं, नाही का? आत्ता जे हे मोठं तोरण लावलं आहे ना, त्याची प्राईज म्हणाल तर अठराशे पन्नास रुपये आणि त्यांनी जवळपास शंभर रुपये काहीतरी कमी केले असतील. आणि दाराचं जे तोरण आहे ना पिंक कलरचं, ते साडेतीन हजार रुपयाला आहेत. कमेंट्स येत असतात आणि नंतर मी विसरून जाते. काही कमेंट्स आल्या होत्या, दाराचं तोरणची प्राईजसुद्धा विचारली होती. सो म्हटलं या व्हिडिओमध्ये सांगावं.
थोडंसं वरच्या बाल्कनीमध्ये पण डेकोरेशन करायचं आहे, पण एक छोटा मी ब्रेक घेतोय आणि त्यानंतर करू. मस्त गार असा लिंबू सरबत घेतला आणि ओमकारला मी घेऊन आलेले आहे हेअर कटला. हे झालं की आणखीन डेकोरेशनचं काम करायचं आहे. ओमकारचा हेअर कट करून आलो आणि तो आता आंघोळीला गेलेला आहे. ही बाल्कनी म्हणाल तर कालच स्वच्छ धुवून पुसून घेतली होती आणि आता थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे थोड्या ह्या फुलांच्या माळा लावेन आणि त्यानंतर लाईट्स.
पूनम, काय करतेस?
काय हो, ऑलमोस्ट झालंय ना?
हो.
लाईट का झाली बंद? ह्या दोन्हीतलं जास्त वाटतं का? ह्या दोन
नाही नाही नाही, व्यवस्थित आहे, एकदम सिमेट्रिक आहे. कारण प्रत्येक स्टार पाशी एक आहे ना.
हा, ती तशी ट्राय केली आहे, पण ते नेट स्लो होतं मग.
करत राहतात आहे.
डेकोरेशनचं काम तर कंप्लीट झालंय, पण आणखीन एक काम मला करायचं आहे. कामं काही संपणार नाही आहेत, एक झालं की एक काम म्हणजे रेडीच असतं. तर आउटडोअर अशी ना विंडो आहे आणि त्याच्यावर अशी फुलांची माळ असते ना, ती सोडली होती ही. धूळ खूप बसते आउटसाईड असल्यामुळं, त्यामुळे ह्यासुद्धा ज्या फुलांच्या माळा आहेत किंवा ज्या कुंड्या होत्या ना, त्या स्वच्छ धुतलेल्या आहेत. हे एकच काम राहिलं होतं. अधूनमधून पुसत वगैरे असते. म्हटलं इतकं सगळं आपण केलेलं आहे, ही छोटीशी गोष्टसुद्धा करावी म्हणून. म्हणजे उद्यापासून फराळ किंवा घरातली कामं भरपूर असणार आहेत आणि थोडीफार शॉपिंगसुद्धा राहिल्या कपड्यांची. सो हे पहिला काम करावं आणि ते सुद्धा आत्ता झालेलं आहे. म्हणजे आता मला बाहेर डेकोरेशन किंवा क्लीनअपचं काम उरलेलं नाही आहे. मला आकाशकंदील सुद्धा फार आवडला आणि याच्यामध्ये अजून बल्ब घातलेला नाही आहे, तो उद्या परवा घालू. आणि खरंच नाही नाही म्हणत खूप म्हणजे खूप थकायला होतं.
आणि ऊन असेल आणि घाम जेव्हा येतो ना तेव्हा जास्तच विकनेस वाटायला लागतो. आता मात्र मी थकलेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया छानशा भागात. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.